आपण आज ही प्रेस एकूण बी एस टी संदर्भात असून यामध्ये दोन वेगवेगळ्या युनियन आहेत. म्हणजे बेस्ट वर्कर्स युनियन आपण सर्वच जाणता, ही बी एस टीमध्ये कार्यरत आहे आणि दुसरी आहे ती संघर्ष कामगार कर्मचारी युनियन. दोन्ही आमच्याच संघटना आहेत, पण संघर्ष कामगार कर्मचारी युनियन ही जे दोन हजार अठरा नंतर कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या वेटलीजमध्ये बसेस आलेल्या आहेत त्या वेटलीज कर्मचाऱ्यांना रिप्रेझेंट करते, त्यांच्यासाठी काम करते आणि ही फक्त कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणारी, कारण की बेस्ट वर्कर्स युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली होती दो दोन हजार वीसमध्ये आणि हे ठरलं होतं की कॉन्ट्रॅक्टच्या कर्मचाऱ्यांकरिता काम करण्यासाठी वेगळी युनियन काढण्यात यावी, जेणेकरून त्याचे प्रश्न वेगळे आहेत. पण त्यांच्यासाठी लढत असताना आता एकूणच एकत्रित लढण्याची वेळ, कारण की त्यांचेही प्रश्न महत्त्वाचे आहेत. तर आधी बी एस टी वर्कर्स युनियनतर्फे बी एस टीतला अनेक विषय जे काय आहेत ते तुम्हाला ज्ञात असतील. हा लढा दोन हजार एकोणीस नंतर, साधारणतः दोन हजार वीस नंतर सुरू झाला. मी काही परत प्रेस नोट वाचत नाही, काही गरज नाही ना प्रेस नोट वाचण्याची. मी आता सध्या बी एस बेस्ट वर्कर्स युनियनबद्दल बोलतो. असं आहे की दोन हजार एकोणीसमध्ये अकरा जून दोन हजार एकोणीसला बेस्ट वर्कर्स युनियन आणि बी एस टीमध्ये एक एम ओ यू झाला. त्या एम ओ यूला महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सहमती दिली, कारण त्याच्या आधी बी एस टी कमिटी जी शिवसेनेची होती त्यांनी बसगाड्या आणि कर्मचारी भाड्याने घेण्याचे प्रस्ताव पारित केले होते, पण कुठेही हे नमूद केलं नव्हतं की बी एस टीच्या स्वमालकीच्या गाड्या किती असतात. ज्या वेळेला आम्ही कोर्टात गेलो अनेक स्टे होते आणि मग महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या सांगण्याने बी एस टी आणि बेस्ट वर्कर्स युनियनमध्ये जो समझोता झाला त्या अनुषंगाने हे ठरलं की बी एस टी कायमस्वरूपी स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदतीस बसगाड्या राखेल आणि त्या राखल्यानंतर अधिक गाड्या लागल्यास त्या गाड्या कॉन्ट्रॅक्टच्या मार्फत म्हणजेच वेट लिझिंगच्या मार्फत घेतल्या जातील आणि मुंबईकरांना जी जास्त सेवा द्यायची आहे ती त्या गाड्यांना पुरवली जाईल. दोन हजार अकरा जून दोन हजार एकोणीसला हा एम ओ यू झाला आणि सव्वीस जुलै दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या प्रेशरमुळे बी एस टीला बी I R ॲक्टमधनं बाहेर काढण्यात आलं. बी I R ॲक्टमध्ये बी बेस्ट वर्कर्स युनियन ही मान्यताप्राप्त युनियन होती आणि दोन हजार एकोणीसला नोव्हेंबरला नवीन सरकार आलं, शिवसेना सत्तेत आली, माननीय उद्धवजी मुख्यमंत्री होते आणि तो काळ असा होता की बी एस टी कमिटीमध्ये सेनेची सत्ता होती, महानगरपालिकेमध्ये सेनेची सत्ता होती आणि सरकारमध्ये सुद्धा सेनाच होती. असं असताना गाड्या कमी व्हायला सुरुवात झाली होती, पण दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या तीन वर्षाच्या ज्या महानगरपालिकेच्या बजेट आले त्या बजेटमध्ये नवीन बस स्वमालकीच्या बस गाड्या घेण्याकरिता एक साधा नवा रुपयाची तरतूद केली गेली नाही. आम्ही सातत्याने सांगत राहिलो, त्यावेळेला सुद्धा मोर्चे काढले गेले, पण एक साधी नवीन बस गाडी घेण्याकरिता तरतूद केली गेली नाही. आणि आज त्या कारण की तीन वर्ष तरतूद केली नाही तर असं वाटायला लागतं की काही गरज राहिलेली नाही. आणि आज अशी परिस्थिती आलेली आहे की आता तीस नोव्हेंबर उजाडेल आणि बीएसटी कडे स्वमालकीच्या फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या शिल्लक राहणार. सत्तावीस डेपो आहेत आणि सत्तावीस डेपोमध्ये किमान स्वमालकीच्या तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या पाहिजेत, पण आज नोव्हेंबर तीस ला फक्त दोनशे एक्कावन्न गाड्या शिल्लक राहणार. आणि ही परिस्थिती फार वाईट आहे, कारण की स्वमालकीच्या गाड्याच नसतील तर मग मुंबईकर जनतेला सेवा कशी दिली जाईल? आणि एकूणच हा बेस्ट उपक्रम जो गेले पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ मुंबईकर जनतेला अत्यावश्यक सेवा देत आलेला आहे. कोविडमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ट्रेन्स बंद होते, बाकी सर्व बंद होतं, पण फक्त बीएसटी चालू होती आणि बीएसटीने सेवा दिली. आणि ही परिस्थिती जर आली तर येणाऱ्या काळामध्ये बीएसटी जगेल की नाही हा प्रश्न आहे. कारण की कोण कोणताही नेता ज्या वेळेला बोलायला सुरुवात करतो तर त्याचा हे असं की हो बीएसटी लॉसमध्ये, मुळात लॉसमध्ये कशी असू शकते? ज्या वेळेला अत्यावश्यक सेवा आहे त्यावेळेला प्रॉफिट आणि लॉसचा काही संबंधच उद्भवत नाही, ती अत्यावश्यक सेवा आहे. आणि मग अशा वेळेला ही लोक म्हणतात जर लॉसमधनं बाहेर काढायचं असेल तर बीएसटीच्या जमिनी डेव्हलप करा, बाकी करा. मुळात जर जमिनी डेव्हलप केल्या गेल्या तर मग सेवा कशी देणार? तर हा प्रश्न फार गंभीर आहे आणि फक्त कामगारांचा नव्हे तर याच्यामध्ये मुंबईकर जनतेचा सुद्धा मोठा नुकसान आहे, कारण ही सेवा त्यांच्याकरिता आहे. आजही तुम्ही बघू शकता कोणत्याही बस स्टॉपवर चाळीस चाळीस पंचेचाळीस मिनिटं कुठे एक एक तासभर लोकांना बससाठी वाट बघावी लागते आणि तरीही बस मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती सुधारली पाहिजे असं आमचं मत आहे. आमचा एमओयू हा फक्त कामगारांचा नव्हे तर पूर्ण बीएसटी जगवण्याकरिता तो एमओयू आहे. त्याच्यामध्ये लिहिलेला आहे की स्क्रॅप झालेल्या गाड्यांच्या ऐवजी नवीन बस गाड्या घेण्याकरिता मुंबई महानगरपालिका बीएसटीला पैसे देईल. आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेचा बजेट हल्ली साठ ते सत्तर हजार कोटीचा असतो एका वर्षात, आणि एवढी अत्यावश्यक सेवेसाठी जर बस गाड्या घ्यायचा प्रश्न आहे तर तो काही जास्त कठीण काम नाही आहे महानगरपालिकेला, आणि त्यांनी ते केलं पाहिजे असं आमचं मत आहे. आम्ही हा मुद्दा सातत्याने मांडला आणि आनंद आहे, कारण की नवीन ज्या आमच्या जनरल मॅनेजर आलेल्या आहेत त्यांच्याकडे सुद्धा हा मुद्दा आम्ही दिवाळीपूर्वी मांडला होता. आणि आम्हाला आनंद आहे की हल्लीच झालेल्या एका कार्यक्रमामध्ये, ज्या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बाकीचे लोक होती, तिथे त्यांनी तो मुद्दा मांडला की युनियन बरोबर जो करार झालेला आहे त्या कराराच्या अनुषंगाने तीन हजार तीनशे सदोतीस बसगाड्या राखणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे आज सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, दोन हजार बावीस पासून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांची ग्रॅज्युटी आणि अंतिम देय मिळालेले नाही. आणि ही परिस्थिती मी फक्त सांगण्यापुरतं म्हणून नव्हे, कोणावर टीका करायची नव्हे, पण ज्या वेळेला शिवसेनेकडे बीएसटी कमिटी होती त्या काळापासून म्हणजे दोन हजार दहाच्या अगोदरपासून <coughs> हा जो ग्रॅज्युटीचा पैसा आहे तो पैसा वेगळ्या फंडात ठेवला जातो, त्याला हात लावायचं नसतं. पण त्यांनी वेळोवेळी कॉन्ट्रॅक्टर्सला पैसे देण्यासाठी, बाकी काही कामासाठी तो पैसा वापरला गेला. आणि आमचा ज्यावेळेला एमओयू दोन हजार एकोणीसला झाला त्यावेळेला सुद्धा ही परिस्थिती होती की दोन हजार सोळाला सेवानिवृत्त झालेले कर्मचारी त्यांच्याही ग्रॅज्युटी त्यावेळेला दिली गेली नव्हती. आमचा एमओयू जर तुम्ही बघितलात, त्या एमओयू मध्ये आम्ही लिहून घेतलाय दोन हजार एकोणीस मध्ये, जून दोन हजार एकोणीस मध्ये, की जे काही थकीत रक्कम आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची ती तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत देण्यात यावी, तदनंतर रिटायर होणाऱ्या लोकांची ग्रॅज्युटी वेळेवर दिली गेली. त्या एमओयू मुळे त्यावेळेला जेवढं दोन हजार सोळा ते एकोणीसच्या कर्मचाऱ्यांना दिली गेली, तदनंतर सुद्धा लोकांना काही प्रमाणात दिलं, पण त्याच्यानंतर परत ते थांबलेलं आहे. आज ग्रॅज्युटी म्हणजे सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची कोणाची बारा लाख, पंधरा लाख, अठरा लाख, जसं त्यांचं सर्व्हिस आणि जे औदा असेल त्याच्या अनुषंगाने त्यांची ग्रॅज्युटी त्यांना मिळालेली नाही. आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर ग्रॅज्युटीची रक्कम जर मिळाली नाही तर तुम्हाला माहिती आहे की जगणं कठीण होऊन जातं, आर्थिक परिस्थिती वाईट होते. आणि ही थकीत रक्कम आजच्या घडीला फक्त ग्रॅज्युटीची थकीत रक्कम ही साधारणतः एक हजार कोटीच्या घरात आहे. येणाऱ्या एका वर्षभरामध्ये जवळपास बीएसटीतनं चार ते साडेचार हजार कर्मचारी रिटायर होणार आहे. याचा अर्थ की ही रक्कम जर दिली गेली नाही तर डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत ही रक्कम दुप्पट होईल, दोन हजार कोटी होईल. आणि आम्ही ही मागणी केलेली आहे की महानगरपालिकेने, सरकारने वेगळा फंड काढून ही रक्कम देण्यात यावी आणि पुढे जे कोण रिटायर होणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ती रक्कम व्यवस्थित वेळेवर नियोजित करून बाजूला काढण्याचं काम करण्यात यावं असे आदेश देण्याचा आम्ही सांगितलेला आहे. त्याचबरोबर जेव्हा करार केला गेला, मी तुम्हाला सांगितलं की सव्वीस जुलै दोन हजार एकोणीसला बी एस टीला बी आर ॲक्टमधनं बाहेर काढलं. शिवसेनेची युनियन आहे बेस्ट कामगार सेना, त्यांनी घाईघाईत प्रेशर आणून करार केला. आमच्या युनियनने आणि बाकीच्या काही युनियन्सने त्या करारावर सही केली नाही, कारण तो अतिशय घातक करार आहे कामगारांसाठी. त्या करारावर सही केली आणि सातवा वेतन आयोग देतो या धर्तीवर सांगून कुठेही सातवा वेतन आयोग मिळाला नाही. आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, महानगरपालिका असेल किंवा अन्य महानगरपालिका असतील, तिथे सर्वीकडे सातवा वेतन लागू आहे आणि आम्हाला मात्र सातवा वेतन आयोग लागू झालेला नाही. आमचा करार प्रलंबित आहे, कोर्टात आहे. आम्ही मागणी केलेली आहे की मुंबई महानगरपालिका आणि बी एस टी या प्रशासनाने आमच्याबरोबर चर्चा करून कामगारांसाठी खराखुरा सातवा वेतन आयोग आणि त्याच्या शिफारशी लागू होतील असं बघावं. या सर्व गोष्टी आहेत आणि हे फार महत्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले आहेत मित्रांनो, कॉन्ट्रॅक्टमध्ये सरळ सरळ कायदे आहेत आणि कॉन्ट्रॅक्टचा कायदा म्हणतो मुळात जिथे बारामाही काम असेल, म्हणजे परमनंट स्वरूपाचं जिथे काम असेल तिथे मुळात कॉन्ट्रॅक्ट देऊ शकत नाही, हा कायदा आहे. पण तो कायदा म्हणतो जर तशा परिस्थितीत दिलं जरी तरी समान कमाल, इक्वल वर्क इक्वल पे, म्हणजे बी एस टीत जर ड्रायव्हर असेल आणि कॉन्ट्रॅक्टमध्ये जो ड्रायव्हर असेल त्याच्या समकक्ष असलेला ड्रायव्हरचा पगार त्याला मिळाला पाहिजे. पण या ठेके ज्या वेळेला कमिटीने दोन हजार अठरा पासून ज्या कॉन्ट्रॅक्ट काढल्या गेल्या तिथे कुठेही नमूद केलेलं नाही. आणि दुःखद बाब आहे की जो कॉन्ट्रॅक्टर येईल त्यांनी कोणत्या पद्धतीने कोणत्या कायद्याने कामगारांना पगार देण्यात येईल आणि आज त्यांचं शोषण चाललेलं आहे. बारा बारा तासाची ड्युटी करतात आणि पगार मात्र येतो तो सोळा हजार, सतरा हजार आणि अठरा हजार. कुठेही नियमांचं पालन केलं जात नाही. जर महिन्यातले सव्वीस दिवस भरले नाही, चुकून एक दिवस कमी झाला तर तीन तीन हजार रुपये कापले जातात. या अशा पद्धतीची मनमानी आहे. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे आणि बी एस टी प्रशासन आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाला सांगितलेलं आहे की सर्व कॉन्ट्रॅक्टर्सला ताकीद देऊ, एक मीटिंग घडवून जो कायदा म्हणतो वेगळं काही करायची गरज नाही, जो कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट आहे त्याच्या नियमाच्या अनुषंगाने समान कामाला समान दाम, म्हणजे जेवढा पगार तो समकक्ष कामगार बी एस टीत घेतो तो आणि त्याच्या जे काही सेवा शर्ती असतील ते या कामगारांना लागू व्हाव्यात, ही आमची मागणी आहे. आम्ही सातत्याने या मागण्या करत आलेलो आहोत. आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, कारण की अनेक वेळा मोर्चे असतील, बाकी असेल, सर्व काय केलं गेलं.
ज्या वेटलीज म्हणजे कॉन्ट्रॅक्टच्या कामगारांचं तर समान कामाला समान दाम मिळावं याकरिता संप करावा का, हे सुद्धा मतदान घेतलं गेलं. त्याच्यात जवळपास अठ्ठ्याण्णव टक्केहून जास्त कामगारांनी हो करायला पाहिजे म्हणून सांगितलं, पण मुंबईकर जनतेला ही सेवा मिळायला पाहिजे त्या अनुषंगाने अजूनपर्यंत तो पाऊल ते पाऊल उचललं गेलेलं नाही. आता काल शिरोडकर हॉलमध्ये आमची फार मोठी सभा झाली. फार मोठ्या प्रमाणात सेवानिवृत्त कर्मचारी, आज सेवेत असलेले कर्मचारी आणि जे कॉन्ट्रॅक्टचे वेटलिस्टचे कर्मचारी आहेत ते सर्वजण हजर होते आणि त्या अनुषंगाने तिथे निर्णय घेतला गेला. मुळात तीव्र आंदोलन छेडायचंच आहे आणि आता जे काही आंदोलन सुरू होईल ते जोपर्यंत महानगरपालिका, बी एस टी प्रशासन, सरकार सकारात्मक निर्णय घेत नाही तोपर्यंत चढत्या कमानीने हे आंदोलन सुरू राहणार आहे. पण परत एकदा, कारण ही अत्यावश्यक सेवा आहे, आम्ही कुठेही मुंबईकर जनतेला शेवटी ही सेवा त्यांच्याकरिता आहे आणि त्यांच्या हितासाठीच, म्हणजे तीन हजार तीनशे सदोतीस सारखा मुद्दा हा मुंबईकर नागरिकांचाच मुद्दा आहे आणि या एकूण मुद्द्यांना घेऊन आम्ही असं ठरवलेलं आहे, पहिली सुरुवात म्हणून, आंदोलनाची पहिली सुरुवात म्हणून कोणाला त्रास न देता आम्ही, म्हणजे मी जनरल सेक्रेटरी म्हणून बेस्ट वर्कर्स युनियनचा आणि संघर्ष कामगार कर्मचारी युनियनचा, आमचं जे बी एस टी वर्कर्स युनियनचं कार्यालय आहे केनेडी ब्रिजला, ऑपेरा हाऊस, तिथे दहा नोव्हेंबर म्हणजे सोमवार दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजेपासून बेमुदत उपोषणाला बसणार आणि हेच मुद्दे आहेत. आम्ही त्या अनुषंगाने प्रशासनालाही पत्र देत आहोत आणि लोक आमची जी कोण, कारण की सेवा चालू राहतील, कुठेही बंद होणार नाही, पण आमचं पद्धत आहे आणि आमचं म्हणणं आहे की बी एस टी प्रशासन, महानगरपालिका आणि सरकार यांनी याची दखल घ्यावी, कारण हा मुद्दा एकूणच कामगार आणि नागरिकांचा एकूणच मुद्दा आहे, फार अत्यावश्यक सेवा आहे. कारण आपण कॉन्ट्रॅक्ट बघत आहोत, कॉन्ट्रॅक्टच्या बसेस जळतात, कॉन्ट्रॅक्टर रातोरात पळून जातात, बसेस अशाच पडून राहतात, सेवेची काही गॅरंटी नाही. हे सर्व असताना स्वमालकीच्या गाड्या असणं फार गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांना त्यांचा न्याय हक्क मिळणं गरजेचं आहे. सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना त्यांचं ग्रॅज्युटी वेळेवर मिळणं त्यांचा अधिकार आहे. हे सर्व मागण्या त्यांनी तातडीने पूर्ण कराव्यात, सकारात्मक चर्चा करून निर्णय घ्याव्यात, ही आमची मागणी आहे. आणि सुरुवात म्हणून माझं बेमुदत उपोषण हे सुरू राहील आणि कुठेही कोणाला त्रास द्यायचा नाही म्हणून आमचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामधनं ते राहील, लाईव्हही राहील. आपल्यापैकी कोणाला कॅमेरे लावायचे असतील तर लावू शकाल, तिकडनं ते सुरू राहील आणि त्या पद्धतीने. आणि आमची अपेक्षा आहे की सरकारने आमचं पेशन्स टेस्ट करू नये, या आंदोलनाच्या दरम्यान सकारात्मक चर्चा करून निर्णय घ्यावा, एवढंच आमची विनंती राहणार आहे. धन्यवाद.